नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा एक महत्त्वाचा प्रश्न. यंदा राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी पावसानं पाठ फिरवल्यामुळे अनेक ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे. असं असतानासुद्धा राज्य सरकारकडून अद्याप शेतकऱ्यांच्या दुष्काळासंदर्भातलं कोणतंही पाऊल हवं तसं उचललं गेलेलं नाही. अपवाद वगळता जळगाव जिल्ह्यातसुद्धा अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ अद्याप जाहीर झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे आणि याच रोषामुळे अनेक ठिकाणचे शेतकरी रस्त्यावर उतरले असेल. काही ठिकाणी मंत्र्यांना गावबंदीचे बोर्डसुद्धा लावण्यात आलेले आहेत. मात्र आज राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दुष्काळ जाहीर करण्याबाबतचे संकेत आमच्याशी बोलताना दिले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती अंमळनेरचे सभापती अशोक आधार पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त ते अंमळनेरमध्ये बोलत होते. अनिल भाईदास पाटील यांनी म्हटले की येणाऱ्या काळात एस डी आर एफच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या राज्यभरातील मंडळांना दुष्काळ परिस्थितीचा लाभ देण्याचा विचार सरकार करत आहे आणि जे लाभार्थी पात्र असतील त्यांना निश्चितच यामध्ये समाविष्ट केलं जाईल. चला तर बघूया नेमकं मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील काय म्हणाले आणि कशा प्रकारे आक्रोश शेतकऱ्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बघायला मिळाला. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्याला आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आणि पत्रकार बंधू यांचं कृषी उत्पन्न बाजार समिती बाजार समितीचे सर्व सन्माननीय.
आबासाहेब जयवंतराव पाटील यांचं.
सर, आत्तापर्यंत राज्यामध्ये चाळीस तालुक्यांची निवड झालेली आहे. एन डी आर एफचे निकष हे वेगळे असतात. त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये एस डी आर एफचे निकष गृहीत धरून राज्य दुष्काळ निवारण समितीची बैठक पुढच्या कालावधीमध्ये होईल आणि त्यानुसार राज्यातले जेवढे सर्कल बसू शकतात त्या सगळ्या सर्कलला राज्य दुष्काळ निवारण समितीच्या माध्यमातून न्याय मिळण्याची शक्यता आहे आणि ती लवकरात लवकर मिळवली जाईल.
आता एकतीस तारखेला.